जय श्रीकृष्णा सर्वांना. तर परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ स्पेशल असा काही जास्त नाही आहे, पण आज मी आपल्या शेतातल्याच काही गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आता सध्या लगेच दाखवते. तर ती गोष्ट आहे म्हणजे आपले हे पिल्लू. किती पण त्याच्यावर चिडचिड करू द्या, किती पण त्याला म्हणजे असं राग होऊ द्या, काय पण केलं ना तर ते वर येते. आणि वर हे काय ते पेंट ठेवलेली, ते पेंडीचं पोत आहे तरी त्याच्यावर टोपले विपले ठेवतो आम्ही, का तर त्याला ते खायला येऊ नये म्हणून, तरी पण ते खाते. बघा आता पेंड खायला म्हणून त्याला खाली पाठवलं तर खराटे इथं बांधून ठेवलेत, त्याच्या ज्या तुराट्या आहेत ते खायले. काय करू आता तेच कळना गेले मला. तर काल तरी अशी चापट हाणली होती, तेव्हापासून ते माझ्या काय जास्त जवळ येणार गेलाय. बघितलं का मी जवळ चालले कसं पळती, राग आलाय तिला माझा. तर बघितलं असेल तुम्ही ते काय मला जवळ येऊ देना गेली, कारण काल पण ते असंच वरी आली आणि वरी फक्त पोर्चमध्ये नाही आली. आता जी पेंडचे पोते वगैरे मी तुम्हाला दाखवले तिथं आली नाही, ती हॉलमध्ये आले डायरेक्ट. आणि हॉलमध्ये जे आपलं कूलर आहे, कूलरचा जो बोर्ड आहे त्याच्यावर पाय ठेवला तिनं आणि काय थोडासा शॉक वगैरे बसला असेल त्याच्यामुळं ती एकदम जास्त पळत खाली आली. आणि त्याच्यामुळं चिरडून मी फक्त तिला एक चापट हाणली होती, पण चापट हाणलेली जोरात हाणली होती, त्याच्यामुळं तिला जास्त राग आला माझा, त्यामुळे ती काय माझ्या जवळ येणार गेली. पण मला पण राग कंट्रोल होत नाही, ती जर तिला जास्त करंट वगैरे बसला असता ना तर किती अवघड झालं असतं मग. त्याच्यामुळे फक्त एक चापट हाणली होती, ते एवढं नाटकं करायली ती. चला काही नाही, माणसांना पण राग येत असते, तसंच ती तर छोटी अजून, तिला पण राग येते. तर आज मी तुम्हाला फक्त हे दाखवणार आहे का ह्या आधी आपल्या व्हिडिओत मी तुम्हाला आपले जे मिरचीचे झाड आहेत ते दाखवले होते आणि त्याला छोटे छोटे फुलं आले होते तेव्हा, आणि जे टमाट्याचं झाड दाखवलं होतं त्याला पण तेव्हा फक्त फुलं होते. आणि एक फक्त पाच दिवस झाले असते मी तुम्हाला ते सगळं दाखवून, आणि पाचच दिवसानंतर आज सध्या ते कसं दिसतंय हे मी मगाशी जाऊन एकदा बघितलं, पण तेव्हा मी मोबाईल नेला नव्हता. तर आता स्पेशल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी मी मोबाईल घेऊन परत शेतात जाते, तर त्या गोष्टी मी तुम्हाला दाखवते. तर चला, तर बघा आता सध्या मी आपल्या शेतात आले. शेतात म्हणजे काय, घराच्या बाहेर पाऊल टाकला की आपलं शेतच आहे, तसं काय नाही. आणि ही बघा इथं तेच मिरचीचे झाड आहेत जे मी तुम्हाला फक्त पाच दिवसांपूर्वी दाखवलं होतं, आणि त्याला अशा मिरच्या लागल्यात आता. हे बघा किती सुंदर मिरच्या लागल्यात ना.
आणि इथं जे पालकाचे झाड आहेत तर पालकाच्या झाडांना असं बी पण लागले, पण हे अजून कच्चं आहे बी, त्याला थोडंसं जास्त दिवस लागते ना अजून ते पकायला वगैरे. इथं पण झाड आहे, ह्याला अजून मिरच्या ज्या आहेत ते छोट्या आहेत, एकदम बारीक आहेत. ह्याला पण आहेत पण ते पण बारक्याच आहेत. तर हे बघा असं आपलं रान आहे. आणि ही जी मेथी दिसायला लागली ना ती तुम्हाला पांढरी दिसायला लागली असेल, ह्याचं कारण जास्त काही नाही, तर ही मेथी आम्ही लावून खूप दिवस झालेत आणि आम्ही काही ती मेथी विकली वगैरे नाही, कारण आमच्या पप्पाला असं म्हणजे काही विकायला वगैरे जास्त आवडत नाही. ते म्हणले फक्त घरी तुम्हाला जेवढं खायचं आहे तेवढं खावा आणि राहिलेलं जे आहे त्याचं आपण बी तयार करू. तर अशा शेंगा पण आता वाळल्यात. आणि कालच मी मम्मीला बोलत बोलत म्हणलं, कारण माझ्या एक गोष्ट लक्षात आली, जी मेथीदाणे आपण म्हणतो ना, ती मी मम्मीला विचारलं, मम्मी ह्या शेंगा ते तयार होत असतील ना? तर मम्मी म्हणली हो ह्याच्यातच तयार होतात. तर काय आहे ना की मला जास्त गोष्टी माहीत नाहीत आणि ज्या गोष्टी मला माहीत नाहीत ती मग मी माझ्या मम्मीला किंवा पप्पाला विचारून घेत असते आणि ज्या गोष्टी मला माहीत आहेत त्या लगेचच तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचवते मी. तर हे बघा जास्त जे असं म्हणजे शेंगा वगैरे निब्बर झाल्यात आता थोड्याफार, बघा असं दिसायला लागले. आणि काय काय आहे ना ते एकदम हिरवगार आणि पांढऱ्या दिसतंय ते झाडं मेथीचे, आणि शेंगा ज्या आहेत ते जराशा पिवळ्या दिसतात, कुठं कुठं पिवळ्या दिसायलात आणि कुठं कुठं हिरव्या दिसायलात. हे बघा अशी पूर्ण इथं मेथी. आणि काल मी धनं पण बघितलं होतं, पण धनं जे आहे ते अजून चार पाच दिवस तर त्याला लागतील ते पूर्ण असं मस्तपैकी वाळायला. आता पण छान दिसायला लागले. कालच मी जाऊन बघितलं होतं, म्हणले चला तुम्हाला पण एकदा दाखवावं ते कसं दिसायला लागलंय धनं, ते मी तुम्हाला दाखवते. आणि ह्या लाईनमध्ये चार पाच गवारीचे झाड आहेत, हे बघा ते झाड आहेत, त्याला फुलं दिसायला लागलेत, पण गवारी जी आहे ते अजून काही दिसना गेली. आणि हे जे झाड आहे ना हे पिवळे फुलं तुम्हाला दिसायला लागले असतील, ते कशाचं झाड आहे सांगू तुम्हाला, बडीशेपचं. वास इतका भारी येते ना ह्याचा, पण एकच झाड दिसलं मला, जास्त नाही. आणि ते भेंडीचे झाड ही पण तुम्हाला आधीच्या व्हिडिओत दाखवले होते मी.
आणि हे बघा इथं आहे आपलं धनं, पण धनं जे आहे ना ते असं बारीक बारीक आलं आहे बघा, जास्त मोठं नाही आलं. आपण जे बाजारातून धनं घेतो ना ते असं कसं लावण्यासाठी वगैरे जे घेतलेलं असते ते मोठं असते, पण आमचं जे आता घरी लावलेलं आहे ना ते एकदम असं छोटं छोटं आलं आहे, पण काही नाही ते का होईना आले. आणि हे इकडे बघा ह्या पूर्ण लाईनींमध्ये तर कोथिंबीर लावली होती आणि ती मस्तपैकी आता धनं तयार झाले. आणि पलीकडं आंब्याचे झाड आहेत, त्या एका आंब्याच्या झाडाचा फटा माझ्याकडून तुटला आहे. तर तो फटा तुटण्याचं कारण एवढंच आहे. तर जसं की मी तुम्हाला आता म्हणलं की माझ्याकडून तो फटा तुटला आहे, तर फंटा कशामुळे तुटला माहिती आहे का? ह्या ज्या नळ्या आहेत ठिबकच्या, त्या आम्ही एका दिवशी मी, पप्पा आणि संध्या त्या ठिबकच्या नळ्या ज्या अशा बुंडावर टाकलेल्या होत्या त्या खाली सरीत घेत होतो आणि ते आम्हा तिघाचं काम सुरू होतं. तरी पप्पांनी मला सांगितलं होतं की तू काम लक्ष देऊन कर, कारण तू काम करायला लागली ना तुझं कामात जास्त लक्ष नसते, तर लक्ष देऊन कर म्हणून असं मला सांगितलं होतं. पण ही जी मका आहे ना त्याचं पान मला इथं वर काढलं आणि इथं थोडंसं इथं पण वर काढलं होतं, पण इथं जरासं जास्त वर काढलं आणि ते वर काढलं असं, आणि माझं महागं जे झाड आहे आंब्याचं त्याच्याकडे लक्ष गेलं नाही आणि असा हात लागला आणि ते हात लागल्यानं तो फटा जे होता तो मोडला बघा. तर चला मी तुम्हाला म्हणलं होतं की टमाट्याचं झाड पण मी तुम्हाला दाखवते, तर ते पण तुम्हाला दाखवते आता का त्याला टमाटे कसे आले सध्या. तर हे बघा इथं आहे ते आपलं टमाट्याचं झाड आणि असे टमाटे आले त्याला. मी आधीच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवलं होतं ना, तर हे टमाटे जे आता मी तुम्हाला दाखवले मोठे ते एवढेसेच होते, एकदम छोटे छोटे होते, पण आता तेच असे एवढे मोठे झाले, तर अजून पिकले काय नाही, पिकल्यावर पण मी तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवेलच. बघा असे टमाटे दिसायला लागलेत छान एकदम असे. आणि कच्च्या टमाट्याची पण भाजी ना छान होते, किंवा तुम्हाला जो वरणात वगैरे टाकायचे असतील तरी पण कच्चं टोमॅटो टाकायला जमतं आणि भारी लागतं वरण पण एकदम कच्च्या टमाट्याचं. इथं पण आहेत आणि एकच झाड आहे, त्यामुळं मी तुम्हाला म्हणलं ना का मी टमाट्याचं झाड जे आहे ते तुम्हाला दाखवते, तर ते शोधायला मला कमीत कमी पाच मिनटं लागली. अख्ख्या रानात हुडकलं मी, पण मला काय ते सापडलं नाही लवकर. आता सापडलं ते पण तुम्हाला दाखवेल मी. आणि काही नाही, पण त्या टमाट्याच्या झाडापाशी गेलं ना असलं मस्त वास येते एकदम.
आणि ही आपली मका आहे. थोडंसं एगीन पडल्यासारखं झालं होतं त्याला, पण पुन्हा आणखीन फवारून वगैरे घेतले आणि टिबकनंच पाणी सोडलेलं आहे. पण आता मोकळे एकदा भिजवून घेतलं ना, म्हणजे हे जे असे कणसं आले छोटे छोटे, त्याच्यात दाणे भरते लवकर आणि ते पण असे मोठे मोठे दाणे भरते. त्याच्यामुळे एकदम मोकळ्या सरीत असं पाणी दिलं ना का छान भिजतंय पण, आणि जराशे आणखीन जास्त टवटवी येईन मकावर. तर ते पण आता तसं भिजवायचं आहे. तसंच पप्पा सकाळी म्हणायला लागले होते का एकदा खाली पाणी देऊन भिजविलं सगळं म्हणजे एकदम भारी दिसेल मका पण. आणि आता कणसं पण लागायला लागले, त्याच्यामुळं एकदा ह्याला पाणी खाली देऊन भिजवलं ना, घव घव पाणी देऊन का छान होते एकदम. आणि पूर्ण असं आम्ही ना मकाचं कंपाऊंड केल्यासारखंच केलं आहे रानाला. अशी पूर्ण हे बघा अशी मका आहे, पलीकडं पण आहे आणि इथं पण सगळी मकाच आहे. आणि पुढं काय नाही, आपल्या घराच्या जवळ गजराच आहे तिथं. तर हे बघा असं सगळे. आणि ते एकच झाड आहे हरभरा, त्याला घाटे लागलेत, पण घाटे आता बारके आहेत, त्याच्यात काय आणखी भरलं नाही. तर हे बघा सगळं असं दिसायला लागले. आणि जेव्हा आम्ही मेथी काढू ना, त्याच्यातले मेथी दाणे वगैरे कसे दिसायला लागलेत काय ते पण मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओत दाखवेल. सगळं असं दिसायला लागले आपलं रान. आणि हे बघा इथं एक चवळीचं झाड, चवळीचे पण दोनच झाड आहेत, तिथे एक आहे आणि खाली एक आहे आंब्याच्या झाडापाशी. तर त्याला पण हे असे फुलं दिसायला लागले, त्याला पण चवळी काय दिसत. इथं मोहरीचे झाड आहेत. हे बघा. तर मी घरी आले वापस आणि पिल्लू बघा ना कशी बघायला लागली माझ्याकडे. बाकी काय काय ना जवळ तर आली ती माझ्या, पण गेट लावलंय बघा, कारण तिने मध्ये जाऊ नये म्हणून. पण गेट उघडलं का ते लगेच पळते बघा मध्ये. गेली नाही, गेली. बघितलं का, तिला फक्त मध्ये यायला पाहिजे. आणि कोण जवळ आलेलं दिसलं की मग परत वापस जाते ती. पण गेट लावलेलंच बरं आहे सध्या तर.
तर काय नाही, आता सध्या मी आले घरी आणि मी तुम्हाला जे जे काही गोष्टी दाखवायच्या होत्या त्या सगळ्या दाखवल्या. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. आणि सकाळी काय होतं आहे ना, मला जास्त काम असते, त्याच्यामुळे मी मोबाईल लवकर घेत नाही हातात. आणि खूप दिवसांपासून मला एक कमेंट येते एका ताईची की तू सकाळी देवपूजा वगैरे करत असताना व्हिडिओ बनव. तर देवपूजा मी जास्त करत नाही, मला म्हणजे स्वयंपाक वगैरे करायचा असते. आज काय स्वयंपाक मम्मीने केला आहे, पण तरी पण सकाळी वेळ मिळत नाही मला. आणि वेळ नाही मिळाल्यामुळं मी सकाळी लवकर मोबाईल हातात घेत नाही. अकरा बाराच्या पुढून मला जेव्हा वेळ भेटेल, फ्री वेळ असेल ना, तेव्हा मोबाईल घेते मी आणि नंतर न पुढं व्हिडिओ वगैरे बनवते. कारण मला सकाळी एका कामातनं जास्त कामं करायला अजिबात आवडत नाही, कारण लय गडबड होते आणि मला गडबड अजिबात करायला आवडत नाही. जे काय काम आपण करतोय ना ते एकदम निवांत करायची सवय आहे मला. मग त्या कामाला उशीर का लागणार, पण ते काम एकदम परफेक्ट झालं पाहिजे असं सवय आहे माझी. तर सकाळी त्यामुळे मला देवपूजा वगैरे करताना व्हिडिओ बनवता येत नाही, तर प्लीज तेवढं समजून घ्या ताई. आणि सकाळी लय काम असते, खरं सांगते मी तुम्हाला. सकाळी स्वयंपाक वगैरे उरकायचा, कारण माझ्या पप्पाईली ना लवकर जेवायची सवय. एक तर का धारा वगैरे काढायची झाल्या, चहा वगैरे घेतला, आंघोळ झाली की त्यांना जेवायला लागते, मग तोपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे होत आहे. मग मला गडबड नाही करायला आवडत, त्यामुळे मी सकाळी सकाळी व्हिडिओ शूट नाही करत. आणि त्या मला म्हणतात का तो हातावर आणि इथं गळ्यावर इबीत लावायचा, पण मला लई जास्त ॲलर्जी होती, त्याच्यामुळं असं खाजवतं आहे आणि फोडं येतात बारके. इथं पण मी लावते ना, ह्या इथं फोडं येतात, पण ती सवय लागली मला. आणि कपाळावर विभूत नाही लावली ना मला दिवसभर एकदम करमत नाही, काहीतरी हरपल्यासारखं असं वाटतंय. त्यामुळे मी कपाळावर विभूत लावायची कधीसुद्धा बंद करणार नाही, पण तेवढं एकदा समजून घ्या तुम्ही मला. त्याच्यामुळे मी हातावर आणि गळ्यावर विभूत नाही लावत. आणि मेन गोष्ट मी लिंगायत वाणी आहे, त्यामुळं पण आमच्या इकडे जास्त कोण असं गळ्याला किंवा हाताला इबीत नाही लावत, पण डोक्यावर पण काय काय जण म्हणजे कपाळाला इबीत नाहीत लावत, पण त्यातली मी नाही की आपली संस्कृती न जपणारी. तर ती गोष्ट मी करते, कपाळावर विभूत मी सतत लावत असते. हे बघा माझ्या गळ्यात बेल पण आहे, बघितलं तुम्ही. पण मला फक्त इथं गळ्याला वगैरे लावली नाही इबीत, फोड येते तर तेवढं मला जमत नाही इबीत ती लावायला हाताला आणि गळ्याला, तेवढंच फक्त समजून घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सध्या सध्या माझे प्रोडक्ट्स यूज करते. तर चला तर मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा.